आपण जस्ट विमानाच्या पुढे आहेत आणि विमानामध्ये नक्की जाईल कधीतरी, मी म्हणत नाही. Hey guys, welcome back to my YouTube channel. तर आजचा आहे आपला तिसरा दिवस आणि सकाळचे वाजले पाच आणि आम्ही निघालो चालत थाट. तर चला भेटूया थोड्याच वेळात. आणि आपल्या जोडीला आहेत कालचे पार्टनर घटत चाललेत आमचे, सध्या दोन आहेत आणि पुढे एक आहे आणि तीन पार्टनर आमचं घटलं. तर ते दाखवतो तुम्हाला नंतर. ते बोलतात आम्ही आता गाडी देतो, ते समजा आता कोण असतील ते तुम्हाला माहिती असेलच. तर चला भेटूया नंतर थोड्याच वेळात. तर काय जस्ट पोचलो आता नाश्त्याच्या मुक्कामावर आणि इथे दिवाळे गावाचे मानाची पालखी आहे, दिवाळे कोळीवाडा आपल्या जोडीला आहेत कालपासून. तर काय फायनली पालखी आलेले आहे. बंटी हाय. तो गाइस ये आज का सुबह का नाश्ता और नाश्ता करने के लिए देखो सतवाची. तर गाइस फायनली पोहोचलोय जेवणाच्या रस्त्यावर जस्ट. आणि तुम्हाला नंतर तो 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 विमान दाखवतो, त्या जागेवर आहो आम्ही. आणि हे भूत बंगला इकडे. आणि हे तिघं बघा कसं आराम के साथ कवा चालल्यान झोपल्यान. तर काय तुम्हाला आता मी तो विमान एकविराला जाताना बघितला असेल, तुम्ही नसेल बघितला तर मी दाखवतो. मी आता जस्ट तिथेच पोचतोय आणि आमची वस्ती पण इथेच होती. आणि तो बघा विमानातून माणूस निघला आहेत. तुम्ही केवळ म्हात्रेला ओळखत असाल, बाळ्यामा यांच्या गावातले.
बाला मामा.
काय बोल बोल, हा विरोधी पक्षांचा आहे का? तर काय तर बोलण्याप्रमाणे हा विमान तुम्हाला दाखवतो. याच्यात पहिले वाटते शूटिंग व्हायच्या, आता काय वाटते बंद केले. ठीक, मी आता विमानाच्या मागे आहे, मागे नाही सॉरी पुढे आहे, बघू शकता. मला त्यात जायचं आहे पण ते जाऊन देणार नाही, कारण की आम्हाला घाई झालेलं आहे. कारण की आम्हाला ते ते विमानात उडून नाही जायचं, आम्हाला चालत जायचं आहे. नाही तर विमानात चालत नसतं जायचं, सॉरी आम्हाला चालत नसतं जायचं तर विमानात गेलो असतो आम्ही नक्कीच.
तर तुम्हाला विमानात जाता येणार नाही कारण की आपल्याला चालत जायचं आहे. आणि हा कालवरचा गजा <laughs> यो काही चालायला तयार नाही, म्हणते मला तेनच जायचं आहे. यो गाड्यानं हात करून येते बाई चालत.
काय उडत जावा आता डायरेक्ट.
तर तो तो विमान उडत आहे आकाशान, पण यो आकाशानच उडत नाही. यो इथेच लँड करून ठेवले याला, फेविस्टिकच्या चिपकून ठेवले याला.
त्याला उडू क्वार्टर टाकून जायला उरल ना मग मॅकडॉनल्डची.
<laughs> अरे नाही ना, शूटिंग मिटिंग दिली मला वाटते, शूटिंग मिटिंग असेल यो. Thank you आहे का, thank you आम्हाला जा जाऊन दिल्याबद्दल. तर काकाने आम्हाला जाऊन दिले अशा प्रकारे आणि आम्ही तो विमानात चाललोय खराच. आणि योच तो विमान, तो विमानातला गाणे आले, तो उडत नाही म्हणून ये गा मग विमानाला गाडी आले, गाणे आले सॉरी. बोबडी जर सध्या वलती माझी झोपंच्या उठल्या होतं, जवळ चहा भेटत नाही तर. आणि गायस तुम्ही बघू शकता विमान. तर गायस आपण जस्ट विमानाच्या पुढे आहेत आणि या विमानामध्ये नक्कीच जाईल मी कधीतरी, पण हे विमानात नाही असलीच या, लवकरच जाऊ. आणि तुम्हाला बोलल्याप्रमाणे आपण विमानाजवळ आलेलोच आहेत, पण वरती काही जाता येणार नाही. तर ते विमानात हा कवा नाही बोलतील
जाता येईल, जाता येईल. ये ना तू.
तर गाईज वरती जाऊ शकतो. तर या लवकर, तो विमानात, विमानात ये लवकर, ये लवकर. अरे पटकी नाही ये वरती ये.
युट्यूबर आहे, युट्यूबर, युट्यूबर आहे.
एक एक मिनिट, एक मिनिट, व्हिडिओ व्हिडिओ. तर गाईज अशा प्रकारे आपण तो तो विमानात नक्की जाणोय जज बोलल्याप्रमाणे.
इथे इथे फोटो घे ना एक, इथे इथे एक फोटो घे लवकर बसताना.
एंट्री एंट्री. तर या विमानात शूटिंग होते मला वाटते होतच असतील जे पिक्चरांचे शूटिंग होतात ते.
माझा घे, माझा घे, घे ना इथे.
आणि इकडे बघा फोटोशूट. ओ दीप,
काले जाण.
अरे असून दे काल करून दाखव मला.
अरे जरा फ्लॅश चालू करून चिकन कर ना. हेच हे बघा पायलट, पायलट. जरा तुम्ही टेम्पो चालवणार रे तुम्ही का ना इकडे तरफरता. हा उरोसाल बिरोसाल खराच तुम्ही. काहीच बघा बेन कधीच्या स्पीडला काही समजे नाही आवरी यान तर वरती कसा जाल काही समजे नाही.
बस बस बस, बिझनेस सेल्फी घेऊ का तुझी?
ए बस चला बस चला. अरे तुम्हाला बोट दिले, हात नका धरू चला त्यांचा. तर गाईज आपल्याला न्यू मेंबर ऍड झालेले आहे आज चालू आहे ना. अजय दादा यांना कॉंग्रॅच्युलेशन लग्न जमल्याबद्दल.
धन्यवाद. चार चार ते पाच वेळा दिलं, पुन्हा एकदा धन्यवाद.
नाही ब्लॉग मध्ये द्यावं लागेल ना.
चालेल, ठीक आहे. घेतला नव्हता एवढ्या दिवसात.
नाही नाही.
चालेल, सर्वांना धन्यवाद आणि शुभेच्छा देत असतो.
हा. तर चला भेटूया थोड्याच वेळात. पालखी जाम राम.
पोरा नाचता का?
तर गाईज मंडल शेट आहे, मंडल शेट आहे. Happy birthday, happy happy birthday मंडल तर्फे.
मंडळाचे नाहीत त्या, मंडळाच्या नाहीत त्या.
मग.
उदो उदो आणि गाडी यदुनेश पलाला. तर आम्ही तर चहा पितोय आणि इथे सगळेच चहा पितात. आणि इथे आता इथे पप्पूदा त्यांचा काय झाले ना, तो माझ्या पिसरले, पण जाऊन दे, आपण दोन शब्द बोलायचं, काही कमी करायचं न विषय सोडून द्यायचा. आमचा बारका करते ऐकत नाही. ये स्टिकर बनेगा, जरूर बनेगा. आमचा बारका हक्क नाही.
ज्ञानदेव
तुकाराम ज्ञानदेव तुकाराम, गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण.
राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण राये राये आये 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 आये
आयलो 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 आयलो.
आये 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 राधा कृष्ण राधा कृष्ण गावदेव की गावदेव की राधा कृष्ण बोल बजरंग बोल बजरंग गणपती बाप्पा मोरया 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 मोरया.
गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण. जय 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 गोपाल कृष्ण. बली की जय बली की जय. मोरया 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 मोरया. तर काय जस्ट पोचलोय वस्तीवर आणि यांनी माझी दिवसेंदिवस बॅग मोरत लावली आहे. बघा आज बघा कसा हाल केले बॅगीचा, गाडी बनवली गाडी बॅगेची याची.
एक नंबर गोकुलचा सूप आहे, मस्त टेस्ट पण भारी आहे.
टेस्ट कहा आहे, टेस्ट या आहे. तर काय ते सगळे आता सूप बी पिऊन बसल्यान, तर आम्हीच होतो लास्टला.
ही भाषा जरा वेगळी वाटायला लागली लय मधीन.
टेस्ट कहा है?
या बोला ना.
इधर है टेस्ट, किधर है? इधर है, इधर इधर नहीं, इधर है, इधर. खा रहा क्या आप? आपका नाम क्या है?
हा टाल्या टाल्या.
कालिया. आले लगेच सूप पिऊन आता.
तर तर तुम्हाला कसं वाटतं सूप? सूप
सूप कसा वाटला? सूप कसा वाटला? बरोबर आहे ना? आता नाचायचं आहे आपल्याला. नाचील कसं दाखव एकदा, एक स्टेप मार ना, भले का एक स्टेप मार ना, नाचायचं आहे ना आपल्याला. हा
हा बघा, हा बघा कसा.
बावरी कला तेवढी वाट मी पाये आले अगे. बाजू ना रे, बाजू मागे हो ना, मागे हो.
सर्व पदयात्र्यांना मी सूचना करतो की माता कुणालाही त्रास होणार नाही याची दखल घ्या. कुणी एकमेकाला त्रास होणार नाही याची दखल घ्या. सर्व पदयात्र्यांना आम्ही विनंती करतोय की आपली मजा आपण करा, आपल्यामुळे कुणाला त्रास होणार नाही याची नोंद सर्व पदयात्री.